जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज Janta Thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta Thanedar News.
Sangamner तालुक्यातील चंदनापुरी येथे लोकवर्गणीतून ग्रामपंचायत फंड वित्त आयोग यातून उभारण्यात आलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोल्या तसेच जिल्हा नियोजन समितीमार्फत देण्यात आलेल्या व्यायाम साहित्यांचे उद्घाटन समारंभ शालेय लहान बाल विद्यार्थ्यांच्या हस्ते संपन्न झाले. यासाठी पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार श्री सदाशिव लोखंडे यांचे विशेष सहकार्य प्राप्त झालेलं आहे. यावेळी अमोल खताळ, अध्यक्ष संजय गांधी समिती, विठ्ठलराव घोरपडे, सदस्य जिल्हा नियोजन समिती, प्रमोद रहाणे, माजी सरपंच, रामभाऊ मार्तंड रहाणे, किसान आघाडी प्रमुख, राम विजय रहाणे, अध्यक्ष शालेय समिती, राजेंद्र सोनवणे, संघटक Shiv Sena, Ravindra Somnath Rahane, chairman doctor doctor Babasaheb Ambedkar पतसंस्था, श्याम रहाणे, अंकुश रहाणे, सदस्य ग्रामपंचायत, नितीन रहाणे, रोहिता रोहिदास रहाणे, माजी उपसरपंच धनंजय रहाणे, संजय भालेराव, योगेश घोंगटे, गोरक्ष गोपणे, शांताराम बोराडे, संचालक आंबेडकर पतसंस्था, बाळासाहेब सरोदे, किसन सरोदे, माधव शंकर रहाणे, सीताराम तुकाराम रहाणे, संचालक आंबेडकर पतसंस्था, गोरक्ष रहाणे, सुखदेव रहाणे, सोमनाथ नामदेव रहाणे, माजी सरपंच नाना किसन रहाणे, माजी chairman Rajendra Shambhu Satpute, vice chairman doctor Babasaheb Ambedkar पतसंस्था चंदनापुरी, रोहिदास रहाणे, सुयोग रहाणे, करण सिरतार, सुरेश लहानू रहाणे, सागर रहाणे, शांताराम बोराडे, संकेत रहाणे, आकाश रहाणे, गुलाब रहाणे, ऋषिकेश पवार, शरद गोपणे, रोहित शिंदे, सुयोग गोपणे, गोरख रहाणे, सागर रहाणे, अविनाश रहाणे आदी कार्यकर्ते, मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
चंदनापुरी जिल्हा परिषद शाळेच्या उद्घाटनाच्या आज सत्तावीस सत्तावीस सात या रोजी आपल्या तालुक्याचे अमोल खताळ आणि विठ्ठल भाऊ त्यांच्याबरोबर आलेले बाकीचे मित्र परिवार. सांगायचं तात्पर्य असं का काल आपण समजा सहा महिन्यापूर्वी तामखाड्याच्या उद्घाटनामध्ये बाळासाहेब थोरातच्या कार्यकर्त्यांना लय वळवळ, त्याचं कारण अशी ती वळवळ काय होती, आपण निधी आणला तर त्यांनी म्हणायचं आम्ही आणला. अहो ते आणतच नाही, फक्त त्यांचं कसं आहे सगळं चालतं यशोधनमधून, पण ते सगळं थोतांडे. त्या उद्घाटन त्यांनी सुरुवात केली, आम्ही उद्घाटन करायच्या अगोदर त्यांनी दोन दिवस आधी केलं, त्यांनी सुरुवात केली, आता शेवट आम्ही करणार. त्याचं कारण असं का कोणतंही काम म्हणलं का त्यांनी आडवं यायचं आणि त्यांचं सांगणं उलटं आहे इथं गावात. टार्गेट काय करायचं का बाबा शिवसेनेचे बीजेपीचे कार्यकर्ते हे कायम दादागिरी करतात. मुळात दादागिरी या तालुक्यात कोण करते तर ते थोरातचे कार्यकर्ते करतात आणि ते आणून पाडण्यासाठी आज आपण सत्तावीस तारखेला मुद्दा म्हणून विखे पाटलांचं पा शिक्षण मंत्र्यांचे परवानगीने आपण कार्यक्रम करतोय आणि आपल्या तालुक्याचे गावातले छोटे मोठे कार्यकर्ते बालगोपाळांच्या हस्ते उद्घाटन आहे, हे कोणाच्या नेत्याच्या हस्ते नाही, बालगोपाळांच्या हस्ते उद्घाटन केले. पाच मुलं आणले आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं, त्याची त्यांना वाटायला पाहिजे. आता टाकीचं उद्घाटन करायचं, ब्लॉकचं उद्घाटन करायचं, अरे तुमचे किती आहेत? लोखंडे साहेबांनी दोन कॉम्प्युटर दिले जिल्हा परिषदला, एक जिम दिली अकरा लाखाची, विखे पाटलांनी एल ई डी दिला मोठा. हा अरे यांनी मांस सुद्धा नाही दिला, मांस यांनी काय गप्पा मारावा इथं. म्हणून आम्हाला सांगायचं असं आहे, त्याचं कारण असं होतं की आज कुठल्याही परिस्थितीत हा जर कार्यक्रम नाही करत्या तर याचा अर्थ आज होता शिवसेना आणि भाजप या संगमनेर तालुक्यात जिवंत आहे की नाही हे दाखवण्यासाठी आम्ही इथं हजर झालो. म्हणून मी आत्ता या सर्वांच्या वतीनं, गावच्या वतीनं, बालगोपाळांच्या वतीनं सरचे स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण अ, जिल्हा परिषद शाळेच्या उद्घाटनानिमित्त सर्व सर्वजण जमलेला आहात. अ, विषय असा, मी शाळे शाळे व्यवस्थापन अध्यक्ष आहे. मला या मला अ, कोणी विश्वासात घेतलं नाही आणि कोणी मला त्याची पूर्वकल्पना दिलेली नाही. आणि मी अ, या- या कार्यक्रमाची अ, म्हणजे अ, याच्यात अ, यांनी शाळेवरती त्या राजकीय लोकांचे बॅनर लावले आणि अ, पो अ, त्याच्यावरती आम्ही त्यांना आक्षेप आक्षेप घेतला. आम्ही बी डी ओंना परत अ, गुंड साहेब शिक्षण अधिकाऱ्यांना त्यांना सगळ्यांना आम्ही त्याची पोच दिली, ग्राम अ, ग्रामीण आपलं ग्रामसेवकांना. तर त्यांनी कोण त्याच्यावरती काही आम्हाला काही उत्तर पण दिलं नाही. आणि आम्हाला अशी शंका वाटते का हे सगळे ते सगळे मला वाटतं हे अधिकारी दबावात आहेत का अ, स्थानिक नेत्याच्या. आम्हाला असा आपण विश्वास होतो, आम्हाला म्हणजे न्याय भेटत नाही एवढंच.
मॅडमला आणि यांनी हा लाखाचं कौतिक आपल्याला अजिबात चालणार नाही. जिल्हा परिषदेमध्ये जे शाळेतले मुलं आहे हे सर्वसाधारण गरिबांचे मुलं आहे, हे कोणाच्या मोठ्याल्याचे मुलं नाही, हे आमचे बारकाले नातू आहेत आणि यांचे पोरं तिकडे जे याच्यात आहे इंग्लिश मीडियममध्ये आणि ते चालले इथे नौटंकी करायला. ही नौटंकी गावात नाही चालणार.
दुसरा विषय असा, आत्ताच लोखंडे साहेबांच्या पत्रावरून दोन कोटी सव्वीस लाख ऐंशी हजार रुपये मंगल कार्यालयासाठी मंजूर झाले. साधी एनओसी मागायला गेलो तर जशी काय ती स्वतःची प्रॉपर्टी ग्रामपंचायत म्हणले आम्ही एनओसी देणार नाही, तुम्ही आम्हाला त्याचं हे दाखवा, काय डिझाईन दाखवा. त्यांना आपण डिझाईन दाखवायला तयार आहे तरी एनओसी द्यायची तयार नाही. आता जर एनओसी उद्या नाही दिली तर ग्रामपंचायत सुद्धा बंद करून टाकणार. ही छाती ठोकपणे तुमच्या देखता सांगतो.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चंदनापुरी यांच्या नवीन शाळा खोल्यांचं उद्घाटन शुभारंभ हा या जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहत आलं याचा आम्हाला आनंद आहे. खरं म्हणजे असेही प्रभाव होते की उद्याच्या कार्यक्रमामध्ये आपण काही त्याच्यामध्ये निदर्शनं वगैरे करून अडथळा आणायचा, परंतु आमच्या ग्रामस्थांना आम्ही सांगितलं की त्यांनी जरी राधाकृष्ण विखे पाटील पालकमंत्री असताना आपल्या कार्यक्रमामध्ये काळे झेंडे दाखवून घोषणा देऊन विक्षेप केला, आपल्याला येणाऱ्या पाहुण्यांना विक्षेप करायचा नाही, आपण आपल्या शांततेच्या मार्गाने आदल्या दिवशी हा कार्यक्रम करायचा आणि त्यामुळं हा कार्यक्रम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सतरा लाख रुपये हे ग्रामस्थांचे आहेत. जिल्हा लोकल बोर्डापासून ती शाळेची जागा आणि इमारत होती आणि त्याचं कंपाऊंड वगैरे त्यावेळेस सुद्धा <clears throat> हे लोकवर्गणीतून झालं होतं आणि त्याची भरपाई म्हणून सतरा लाख रुपये मिळाले होते. बाकीच्या शाळा खोल्या या वित्त आयोगातल्या शाळा खोल्या आहेत, काही ग्रामपंचायत फंडातल्या शाळा खोल्या आहेत, म्हणजे पर्यायानं शासनाच्या पैशातून ह्या शाळा खोल्या झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये कोणाच्या स्थानिक विकास निधीत झाला असेल त्याच्याशी आम्हाला आम्ही त्याच्याबद्दल बोलत पण नाही आणि बोलायचं पण नाही आम्हाला.
ते मागच उद्घाटन झालं, ते
हा, त्याच्यामुळे तो विषय हा आजच्या चर्चेचा नाही, परंतु जो निधी हा शासनाचा आहे आणि जो निधी ग्रामस्थांचा आहे त्याचं उद्घाटन करताना किमान शालेय व्यवस्थापन समितीला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं.
वृद्धाच्याच काळात झालं,
आम्ही म्हणत नाही गावाला विश्वासात घ्या, पण शालेय व्यवस्थापन समिती जी आहे त्या शालेय व्यवस्थापन समितीला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ही जबाबदारी मुख्याध्यापक असतील, ग्रामसेवक असतील किंवा बीडीओ असतील यांनी घ्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी त्याची दखल घेतलेली नाही याची खंत आहे. दुसरं, यापूर्वीच एक शासनाने परिपत्रक काढलेलं आहे की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी शासकीय निधीतून उद्घाटन भूमिपूजन करायचं असेल तर त्याची पूर्वपरवानगी त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडून घ्यावी, हे परिपत्रक काढलेलं आहे. परंतु गटविकास अधिकारी यांनी त्या परिपत्रकाचं सुद्धा सर्रासपणे या ठिकाणी उल्लंघन केलेलं आहे आणि त्याची सुद्धा दाद आम्ही त्यांच्या विरोधामध्ये वरिष्ठ पातळीवर आम्ही ही मागणार आहोत. कारण प्रत्येक वेळी हे असंच केलं जातं. तामकड्याचं भूमिपूजनाच्या वेळेला तोच प्रकार झाला. आता जर कोणाला वाईट वाटत असेल किंवा या संघटनेनं भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि महायुतीच्या लोकांनी इथं येऊन उद्घाटन केले याचं जर कोणाला वाईट वाटत असेल तर त्यांनी सहा सात महिन्यापूर्वीचं सहा सात महिन्यापूर्वीचा प्रसंग घाटातला आठवून पाहायला पाहिजे की आपण काय केलं.
वाटून घेऊन.
पण त्यांनी जे केलं तेच आम्ही केलेलं आहे, त्यामुळं त्याच्यात वाईट वाटण्याचं कारण नाही. महायुतीच्या सगळ्या घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे सर्वांचे आभार. आणि या पुढच्या काळामध्ये जर कोणी काही असा प्रयत्न केला तर त्याला जशास तसं उत्तर द्यायला महायुतीचे कार्यकर्ते सक्षम आहेत, समर्थ आहेत आणि ते त्या पद्धतीनं दिले जाईल. या याचा अर्थ एवढाच आहे की गावात काही करताना गावाला विश्वासात घेऊन करा, तरच ते पुढं चालणार आहे. अदरवाईज जर तुम्ही मनमानी करायला गेले तर जे सक्षम आहे ते त्या ठिकाणी चुकीच्या गोष्टीला विरोध करण्यासाठी उपस्थित राहणार आहे. चांगल्या गोष्टीला विरोध करण्याचा महायुतीच्या कार्यकर्त्यांचा कधीच विचार नाही, मनसुबा नाही. परंतु जिथं चुकीचं होतंय त्या चुकीच्या गोष्टीला विरोध करायचा आणि गावाचं रक्षण करायचं, गावाचं हित सांभाळायचं, याच्यासाठी मात्र महायुतीचे कार्यकर्ते सक्षम आहेत. यामुळे तिथं जे मुलं शिकणार आहेत त्यांना उज्ज्वल भवितव्य मिळावं आणि त्यांची भरभराट व्हावी अशी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिक्षण मंत्री दिलीप दीपकजी केसरकर आणि आमच्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा.
विषय सांगायचा परत तात्पर्य असा का त्याचं कारण असं, आम्ही ग्रामपंचायतमध्ये भाऊसाहेब थोरात आणि बाळासाहेब थोरातचे फोटो लावले होते. त्याच्यानंतर आम्ही तिथं अजिंक्य राणे, गोविंद पानसरे, परबत नाना, लोखंडे साहेब, मोदी साहेबांचा या सर्वांचे फोटो लावले होते. त्याचं कारण असं, त्यांनी त्या ग्रामपंचायत कार्यालयातले फोटो काढले आणि आता कचरा कुंडीत टाकले. मग आम्ही त्यांना इथं सांगायला आलो का तुम्ही भाऊसाहेब थोरातचा फोटो कशासाठी लावून राहिले, तुम्हाला भाऊसाहेब थोरात जर लागतच नाही तुम्ही हे लोकांना देखाव का करता? हे मुळात भाऊसाहेब थोरातला बाळासाहेब थोरातला मानतच नाही. ते कसे मानत नाही? ज्या वेळेस रणजित ज्यावेळेस चेअरमन झाला आणि ज्यावेळेस संघाचा चेअरमन झाला, पहिल्या चेअरमननी तो आमचाच होता, बाप लेकाला एवढी आग का त्याला काही मापच नाही, त्यांनी त्याचा फोटो पंधरा मिनिटात काढून टाकला त्या चेअरमनचा. म्हणजे कशाचे काँग्रेसवाले? हे मुळात काँग्रेसवाले नाही. यांना असलं तर काँग्रेस, यांना नसेल तर काँग्रेस नाही. ह्या गावाची उलटी स्थिती आहे. म्हणून त्यांना आम्ही सांगितलं होतं तुम्ही बाळासाहेब थोरात भाऊसाहेब थोरात कचऱ्यात टाकले, अरे आमच्या नेत्यांना तुमचं प्रेमच नाही, आमचे टाकले आम्ही पाहू काय करायचं, पण त्यांचे सुद्धा कचऱ्यात घातले. उद्या जर याचंच असेल बाळासाहेब थोरात भाऊसाहेब, त्यांनी पहिलं कचरा कुंडीत आहे ना पोस्टाच्या ऑफिसमध्ये ते फोटो ठेवले, ते पहिले पाहा आणि मगच उद्घाटन करा. यांनी सांगायचं तुम्ही या आणि तुम्ही येणार. यांचं मुळात गावात कामच नाही, यांचं काम मंजुरी आम्ही आणायच्या, नौटंकी यांनी करायची, ही नौटंकी इथून पुढे चालणार नाही.
ते सर पीएचसीचं दवाखाना, सरकारी दवाखाना संजीव
हा पीएचसीचा विषय असाच होता. शालिनीताई त्यावेळेस जिल्हा परिषदचे अध्यक्ष होत्या.
नाही नाही मंजुरीपासून सांग. मंजुरी आपण स्वतः मी पाठपुरावा करून विखे पाटलाच्या सहकार्याने आणली.
मंजुरी हो त्यावेळेस प्रमोद राणे त्यात थोडंसं कागदामध्ये तरबेज होते, आम्ही त्याच्यात नव्हतो, पण आम्ही त्यांच्या पाठीशी होतो. विषय असा, ज्यावेळेस दोन कोटी रुपये मंजूर झाले त्यावेळेस त्याचा उतारा बनवायला, त्याची मंजुरी आणायला, म्हणजे काम करून घ्यायला यांच्या डोक्यात फक्त कोणचं नाव सांगायचे, यांना वाटलं गणपत सांगळे म्हणजे काय. अहो तुम्ही जर संचालक आहे आज जरी असले पण चेअरमनच्या सहीशिवाय ते मंजूर होत नाही. म्हणून शालिनीताई त्यावेळेस अध्यक्ष होत्या, त्यांची सही झाली तेव्हा यांना दोन कोटी मिळाले. आणि आज ते काय सांगा त्यात हे आम्ही केलं, त्यांनी मुळीच केलं नाही. ही प्रत्येक गावातल्या नागरिकाची जबाबदारी आहे का चांगल्या कामाला हातभार लाव, थोडाफार लावलाय असेल पण बाकी तितका काही नाही आहे त्यांचा, त्याच्यात जास्त सगळ्यात आहे ना प्रमोद राणे पुढे.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी जमलेले सर्व ग्रामस्थ आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे व शिवसेनेचे तालुक्याचे कार्यकर्ते, आपण हा उद्घाटनाचा कार्यक्रम आज घेण्यामागचं मेन कारण एकच होतं का यापूर्वी बरेचसे कार्यक्रम गावामध्ये झाले. आपल्याला निधी आणण्यासाठी जे कार्यकर्ते झगडतात यांना बाजूला ठेवलं जातं आणि त्यांना विचारात विश्वासात न घेता कार्यक्रमाचे उद्घाटन आणि कार्यक्रमाचं श्रेय लाटण्याचा कार्यक्रम हा सातत्याने चालू आहे. आणि याविषयी वेळोवेळी आपण ग्रामसभेत त्याचे उल्लेख करतो, पण त्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि अधिकारी त्यांनाच सपोर्ट करतात. सरकार आपलं आहे आणि सरकार आपलं असून अधिकारी त्यांचंच ऐकतात, हे फार विशेष बाब आहे. आजही या कार्यक्रमाची तक्रार नोंदवून जवळजवळ आठ दिवस झालेले आहेत, त्या तक्रारीवर अद्यापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही. ही जर दखल वेळीच जर घेतली असती, फक्त विरोध कशासाठी होता व तिथे जे राजकारण्यांचे फोटो लावू नका, शालेय विद्यार्थी शिकणारे त्यांना काहीतरी चांगला बोध व्हावा अशा पद्धतीचं काहीतरी तिथं लावण्यात यावं. तुम्ही राजकारण जर शाळेमध्ये जर आणत असाल या मुलांनी त्याचा आदर्श काय घ्यावा, यासाठी हा विरोध या ठिकाणी नोंदवला आणि आज या उद्घाटनाचा घाट आम्ही त्याच्यामुळं तात्काळ घेतला आणि हे उद्घाटन या सर्वांच्या संमतीने या ठिकाणी संपन्न झालं असं मी जाहीर करतो.
कार्यकर्त्यांनी केलं ते.
आज चंदनापुरी येथे जिल्हा परिषद शाळेचं उद्घाटन त्या शाळेचे जे बालविद्यार्थी आहेत त्यांच्या हस्तेच करून एक गावानी गावातील रामभाऊ व त्यांच्या सहकाऱ्यांनी एक अतिशय चांगला पायंडा पाडलेला आहे. आणि या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो का संगमनेर तालुक्यामध्ये यापुढे महायुतीकडून जो निधी आला आहे त्याचे उद्घाटन हे महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीनेच होतील, बाळासाहेब थोरात व त्याच्या बगल बच्चांकडून होणार नाही. यापुढे त्यांनी बी याची दखल घ्यावी, अन्यथा वेळप्रसंगी तर आमचे ज्येष्ठ राणे साहेबांनी सांगितलं की आमचा तसा काही हेतू नाही, परंतु साहेब आम्ही तुमची माफी मागतो, पण यापुढे जर त्यांच्या बगल बच्चांनी आणि त्यांनी जर हे केलं तर जशास तसं भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या वतीने आम्ही त्यांना उत्तर देऊ आणि असे कार्यक्रम हाणून पाडू.
चंदनापुरी या गावामध्ये सर्व ग्रामस्थ आणि महायुतीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. त्या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे उद्घाटन या शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना महायुतीच्या तर्फे शिवसेनेच्या वतीनं पुढील शिक्षणासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.